हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, गुड आफ्टरनून झाली आणि ऊन पडले तरी झाडं बघा कशी मस्त दिसतात इथं.
कामाला लागली पाठदिशी.
छान असे मस्तपैकी गार्डन. कसं वाटतंय तुम्हाला? गार्डनमध्ये आलं व्हिडिओ नाही काढला असं होत नाही. मस्त व्हिडिओ यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर सगळीकडे छान असे व्हिडिओ. आणि कुठं आलोय बघा, रेशमाताईचं आमंत्रण होतं म्हणून आलोय. काय करता मग?
चहा.
चहा फेवरेट असं चहा त्यांना तर लय आवडतं होय.
चहा चहा.
<laughs>
चहा करावं लागल.
इकडून धावते तुम्हाला अशी म्हणजे सगळे दिसते. आणि शंकरपाळ्या तर थोड्याच केल्या इथं.
दे इकडं ते.
हम्म <laughs> त्या म्हणल्या की हॉटेलवर गेल्यावर परत कोण करायचं होय, आपलं एकदमच करून खाऊन घेऊन जायला मस्त पैकी असं काम.
आठ दिवस का परत करायचं नाही, एकदाच केल्यात मी दोन किलो ह्याच्या परत. काय करणार? घेऊन नाही घरी आता पाहुणं रावळेला आल्यावर लागतं की आता.
काल बघितलं की मी व्हिडिओ, जत्रेत पाहुणा रावळा आलेलं काय खायचं होय आत्या बाय, आपण दोघी आल्यावर काय खायचं?
चहा.
ते काय शंकरपाळ्या गेल्यात की तिने रात्री सकाळ धरून खातो या.
<laughs>
शंकरपाळ्या खायच्या होय, शंकरपाळ्यानी खायच्या मग काय आता.
या जेवण करायचं सगळेजण.
नंदूबाईला आणि जाऊबाईला हे नाही, जाऊबाईला नाही, भाऊजाईला <laughs> शंकरपाळ्या करंज्या काल केल्या ते इथं ताज्या ताज्या
हा, खा की थोडे.
खाल्ल्या की आमटी भात आत्यावर जेवण पण केलं या.
जेवण केलं मी, सोन्याने न अस्मिताने, आम्ही तिघं जेवलो.
<laughs> आम्ही तिघां
सकाळी पोहे केलं तर आईने ती खाल्लं आणि परत भूकच नाही लागली. मग अशी रेशमा जेव म्हणत होती पण भूकच नव्हती, मग आता खाल्लं.
खाल्लं आम्ही तिघां नाद वाद होय.
हा, जेवलो.
मी खाल्ली भात आमटी, म्हणलं चला आता.
ताई काय आधीच जेवून बसल्या. आ बघा बरं, सासूबाई थांबल्या पण ननंदबाई थांबत्यात का जेवायला?
काय सांगायची तुम्ही कवा येताय म्हणलं आता.
त्या म्हणल्या अस्मिता इथे मी वाट बघते.
तिने सगळा स्वयंपाक करून ठेवता, तुमची वाट बघत बसली होती ती.
हा हा
भात ही सगळं. हा, आईने वाट
एक झोप झाली माझी.
झोप झाली.
बघून बघून गेली. आई म्हणली अस्मिता यायची.
हम्म अव आपण आई गेलते तिकडं उंडवडीला आत्याकडं, आणि मग ती घरी येस तर आपल्याला घरनं हाला येत नाही ना.
ती म्हणली होती ना रेशमा पाणी दे गं. हा,
मग
हम्म.
आत्या काय का म्हणा,
ती घरी आली, आपा करदोट बांधायला.
आत्या नाही वेळ आली.
आत्या नाही तर आल्या, त्यांना टाइम नाही. ती पण आता इकडं येऊ आहे त्यांचं झालंय म्हणले आता संध्याकाळी यायचे तिकडंच दीदी बाईकडं.
सुनीता ताई ते यायची असते.
हा मग त्याच्यामुळं तिकडं या आल्यामुळं त्या म्हणल्या येत ना. आप्पांना म्हणल्या तूच ये इकडं. मग आप्पा आई सकाळी गेलत आणि नंतर ना ती आली घरी, मग आम्ही आलो. आता इकडं दुपार झाली तरी तीन चार वाजल्या ते. बरं जत्रेला केव्हा जायचंय?
आता उरकायचं, त्याची तयारी चालू आहे आता.
आता तुझ्यावर घेऊन जा.
<laughs> चला की मोठी गाडी घेऊन आली म्हणतो किती बसते तेवढे सगळे घेऊन जायचे <laughs> जी काय असते आणि ती.
हा,
सकाळचा व्हिडिओ ज्यांनी कोणी बघितलाय त्यांना माहित असेल की. आणि तिकडं केव्हा यायचंय गुजबाईला?
कधी येऊ, कवा येऊ,
उद्या उद्या चल.
आता गाडी घेऊन मी तुम्हाला न्यायला आली आणि ज्ञानेश्वरी बाळाला, अण्णाला, तुम्हाला.
कशाला आला काय माहिती.
रातची रात जा एक दिवस.
असं असतं का बघा की आम्हाला वाटत नाही यावं म्हणून.
आज ह्यांच्या बरोबर उद्याच्याला जा आणि परवा दिवशी तशीच हॉटेलवर ये, पण एक दिवस जा.
हा तसं
सोडा येते ती तुम्हाला तर दुपारची शिप आहे त्यांना हॉटेलवर.
बघू की.
आम्हाला बी यावं वाटतं की हो नंदुबाई.
नाही तर संध्याकाळी चल.
हा
बघू.
मी पण संध्याकाळी जाणार आहे.
संध्याकाळी जाणार का तुम्ही?
हा आजच.
आम्ही आता आज आलोय म्हणले आजच्या दिवस राहावं लागेल की.
आज जर आजच्या दिवस राहा, उद्याच्याला ह्यांना घेऊन
<laughs> उद्याच्याला हा उद्याच्याला येते. तर चाललाय मस्तपैकी चहा करायचा, चहा पिऊन जत्रेला जायचंय आम्हाला पाया पडायला.
चहा चहा
ह्या पण पाया पडायला नाहीत गेल्या आत्यान.
नाही जायचं, एक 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 जाऊन येते.
<laughs>
त्यांच्या ह्यांचीच बारा चालल्या तर का तर ना एकच गाडी कुठं मग मिरवायची तिला.
स्कूटी ना तुमची. अण्णा गणेश भाऊजीला घेऊन गेला, परत ती दोघ जण दोनशे रुपये संपून आली.
अण्णा मला वाटतं सकाळ धरून हेलपाटच घालतो या.
परत आईला आणि मामाच्याला घेऊन गेला.
परत गणेश दोघं एकदा गेले, परत मामाच्या आत्या, परत ज्ञानीला दिदीला एकदा, परत माघारी आला,
ज्ञानेश्वरीला आणि दीदीला.
तर सगळ्यांचं असं चाललंय.
परत आणि गणेशला घेऊन गेला. आता ही सगळी ही एवढी सगळी कशी यायची आता मीच काळजीत पडली या.
आता तुमचा नंबर का येतोय काय माहिती असं. नाही अगोदर आणून सोडतेल ना एकेकाला. आता मामाच्या आई तर एवढ्याच आहेत वाळलेल्या, मधी पाय टाकून बसले दोन्हीकडून, माग आत्या बसले तरी घेऊन येत्याला असं.
आता काय
आणि परत न नंतर न दिदू वहिनी ज्ञानेश्वरीला दोघींना आणायचं, मग परत जायचं गणेश भाऊजीला आणायला, असं काम आहे. तीन होते पण हेलपाट.
मग गाडी चार्जिंग,
चार्जिंग उतरली आता गाडीची.
चार्जिंग उतारली
अयो गाडी चार्जिंगची नाही.
मग चालत यावं लागतंय काय की. <laughs> डिगी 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 चार्जिंग वरची गाडी ना, त्याच्यामुळे चार्जिंग उतर.
हे आता माय लेकींच खरंच काय चाललंय काय गुनू.
<laughs> चाललंय एक एक जायचं यायचं. आत्या काय भेटल्या नाही तर, पण हाय मी आजच्या दिवस, उद्या संध्याकाळी येते ना.
येईन की आई, हाय की आई, येईन की.
आत्याला सारखं ध्यान होतं. <laughs> आत्या सगळ्यांना बोलून चालून मस्त पैकी.
नाही म्हणत होती ती येई नाही कस काय काय माहिती असं म्हणून ज्ञानी बी म्हणत होती मामी ये नाही शिना ये नाही.
<laughs> या उशीर घरचं आवरस तर, आणि त्या ह्यांची यात्रा आहे ना आपल्या शेजारी.
आशा आहे त्याची.
हा मग त्याच्यामुळे त्यांची गडबड वाहिलीच. त्यांचं ना आमचं म्हणजे एवढं ना, पण आई आप्पा परत ना तिकडं भाकरीला जायचं करू लागायला, मग त्याच्यामुळं आई म्हणल्या थांबाया घरी थोडा वेळ, गुरं आहेत शरड आहेत, मग त्यांना लक्ष द्यावं लागतं ना, बारकं बाळ झालंय शरडाला म्हणून <laughs> त्यांना लक्ष द्यावं लागतं, कुत्री लगेच उचलून नेतात पटकन, त्याच्यामुळं. तर असू द्या आलते.
डालून ठेवा की, डालून ठेवा की
हम्म मग मोठं का व्हायचं डालून ठेवल्या
आमच्या पल्लवीने बी कोंबड्याची पिल्लं आणलं त्या दिवशी.
मोकळं आता. कसली वय आर आरची?
कसले आणल्यात भाऊजीने काय लय आणलं ते ते.
आर आरची लाल आहेत का लाल?
आर आरचे
हा नाही
आर आर
आम्ही आणलेले,
वेगळी वेगळी इथं कलर पण आणल्यात.
तीच तीच
पिल्ल पिल्ल घेतल्यात का आम्ही एवढ्यांना घेतले बकरी.
आम्ही दोनशे रुपयाला एक कोंबडी घेतली एवढी,
त्यांनी घेतली
एवढ्या तर कोंबडा कोंबडी निवडल्यात.
आणि आता बदका एवढ्या झाल्या ते थोडं कमी त्या आर आरच्या त्या कोंबड्या स्पेशल अंड्यासाठी घेतल्यात, रोज अंडी घालतात, एक दिवस खुडकं केलं की दुसऱ्या दिवशीपासून अंडी घालायला चालू.
आता अंडे घालतात का?
आता नाही अजून अंड्या आल्या पण येतेलच. तो म्हणजे आता विकणाऱ्या माणसाचं कामच असतं, ती म्हणलं महिन्यात येईल अंड्या, आता तीन महिने झाले अजून, पण येतेलच कवा नाही कवा. त्यांनी आपलं दिल्या मग घेतल्या तर इथं हाय पटांगण, त्यांना बाउंड्री फिराय इकडं तिकडं.
कोणतरी आलं.
तर असू द्या, कोणतरी आले पोर इथं, कोण आहे?
काय?